कधीकाळी इनामदारांच्या वाड्यात अशी कहाणी होती जी कोणालाही सांगता येत नव्हती. गावकरी घाबरून दूर राहायचे आणि रात्रीच्या अंधारात त्या वाड्याच्या दिशेने कोणाचंही पाऊल जात नाही. पण नील कुलकर्णी, एक धाडसी पत्रकार, या रहस्यमय वाड्याच्या गूढतेला उजेडात आणण्याचा निर्धार करून निघाला. तो काय शोधणार आहे? भूतकाळाचा भयंकर सत्य की फक्त अफवा? आणि तो परत येईल का? चला पाहूया. नील कुलकर्णी हा अठ्ठावीस वर्षांचा उत्साही व धाडसी पत्रकार होता. पुण्यातील एका नामांकित वेब पोर्टलसाठी तो हॉन्टेड महाराष्ट्र या विशेष मालिकेवर काम करत होता. त्याने आजवर अनेक झपाटलेले किल्ले, गड, वाडे आणि गाव स्वतः पाहिली होती. अंधश्रद्धा, ग्रामदंतकथा आणि त्यांच्या मागचं वास्तव शोधणं हेच त्याचं काम आणि आवड बनलं होतं. एक दिवस त्याला एका वाचकाकडून इनामदार वाडा भोंगावडी या ठिकाणाबद्दल मेल आला. त्या वाड्याबद्दल सांगताना वाचकाने लिहिलं होतं, इथं काहीतरी खरंच आहे, कुणी उगाच भीतीने बोलत नाही. नीलचं लक्ष वेधलं गेलं. त्याने लगेचच गुगलवर शोध घेतला, पण त्या वाड्याबद्दल कोणतीही ठोस माहिती नव्हती. ना बातम्या, ना फोटो, ना नोंदी. त्यामुळे त्याच्या मनात एक वेगळीच उत्सुकता जागी झाली. त्याने ठरवलं, हे काहीतरी खास आहे. सत्याचा शोध घेण्यासाठी त्याने स्वतः त्या वाड्यात जायचं ठरवलं. त्याला माहिती होतं की अशा गोष्टींमागे किती वेळा अफवा असतात, पण यावेळी काहीतरी वेगळं जाणवत होतं. एक अस्वस्थ शांतता, ती फक्त अनुभवूनच कळते. आणि मग तो निघाला इनामदारांच्या वाड्याकडे. ती शनिवारची सकाळ होती. नीलने आपली बॅग भरली, कॅमेरा, टॉर्च आणि नोटबुक घेतलं आणि भोंगावडीकडे निघाला. गुगल मॅपवर ती जागा फारशी नोंदलेली नव्हती, पण स्थानिकांच्या सांगण्यावरून तो डोंगराळ भागातल्या त्या लहानशा गावात पोहोचला. गावात पाऊल टाकताच त्याला लक्षात आलं, इथं काहीतरी वेगळं आहे. रस्ते मोकळे होते, झाडांच्या सळसळीतही एक थरकाप होता. गावकरी बोलत नव्हते, फक्त पाहत होते. त्यांच्या नजरा धुसर, काळजीयुक्त आणि काहीशा घाबरलेल्या होत्या. नीलच्या मनात थोडं दडपण आलं, पण तो थांबला नाही. गावाच्या चौकात असलेल्या एका जुन्या चहाच्या टपरीवर त्याने एका वृद्ध वयोवृद्ध माणसाला विचारलं, अ, बाबा, इनामदारांचा वाडा कुठे आहे? म्हाताऱ्याने थरथरत्या आवाजात डोळे खाली करत उत्तर दिलं.
म्हणजे तू खरंच जाणार? तिथं गेलेल्यांपैकी कुणीच परत आलं नाही. भूत नाही मानत का?
नीलने हलकं हसत उत्तर दिलं, मला भूत नाही वाटत, पण सत्य असतं आणि ते शोधणं हेच माझं काम आहे. गावकरी काही न बोलता नजरेनं फक्त एक दिशा दाखवतात आणि त्या दिशेने नील निघतो, एका वाड्याच्या गूढ दाराकडे. गावाच्या शेवटच्या टोकाला झाडांनी वेढलेल्या एका उंच टेकडावर तो उभा होता. इनामदारांचा वाडा. दगडी पायऱ्या गडद काळसर रंगाच्या, त्यावर गवत वाढलेलं आणि बगलला एक ओसाड बाग, जिथे कधी काळी फुलांनी बहरलेली झाडं असतील तिथे आता फक्त वाळलेली झुडपं आणि फुलणाऱ्या फांद्या होत्या. वाड्याचा दरवाजा प्रचंड लोखंडी होता, अर्धवट उघडलेला पण तरीही भेदक. नीलने हलकेच टॉर्च चालू केला, कॅमेरा खांद्यावर घेतला आणि रेकॉर्डिंग चालू केलं. दरवाजात पाऊल टाकताच त्याला एका जुनाट ओलसर वासाने घेरलं. जुनं लाकूड, धूप आणि कदाचित राख. वाड्याच्या आतील मोकळ्या जागेवर निस्तब्ध शांतता होती. छतावरून कोळ्यांची जाळी लटकत होती आणि भिंतींवर जुन्या काळच्या झाडाझडतीची चित्र होती. कोपऱ्यातील एक अर्धवट उघडलेली खोली त्याचं लक्ष वेधून घेत. आत गेल्यावर त्याच्या पायाजवळ एक जुनी धुळीने माखलेली वही दिसते. तिच्यावर लिहिलेलं होतं, राजेश्री गोविंदराव इनामदार, सन अठराशे बहात्तर. नील ती उघडतो. आत काही अस्पष्ट नोंदी, मंत्र, तांत्रिक आकृत्या आणि शेवटच्या पानावर लिहिलेलं एकच वाक्य, मंत्र पूर्ण झाला, आता कुणीही येऊ नये. नीलच्या अंगावर शहारे येतात, पण तो थांबत नाही. रात्र हळूहळू गडद होत होती. नीलने वाड्याच्या एका जुन्या खोलीत कॅम्पिंगची तयारी केली. त्याने स्वतःच्या भोवती काही मोमबत्त्या लावल्या आणि कॅमेरा रेकॉर्ड सुरू ठेवलं. वातावरणात एक असामान्यच शांतता होती, जणू काही वाडा स्वतः जागा होता. दुपारी बारा वाजण्याच्या वेळेत अचानक अचानकच खोलीतील खिडकी आपोआप जोरात उघडली. गारवा वाऱ्याचा झोत आला, पण त्या आवाजात काही वेगळं होतं. एखाद्या मोठ्या घंट्यांचा कोळंबा, ज्यामुळे वातावरण आणखी भयानक वाटू लागलं. नीलच्या कानात पावलांचे कोरडे आवाज ऐकू येऊ लागले, जणू काही एखादा माणूस ओढून चालत होता, पाय दगडावरून थरथरत. त्याने घाबरून कॅमेरा त्या दिशेने फिरवला आणि अचानक एका दारात धुसर अस्पष्ट आकृती दिसली. ती उंच धोतर घातलेली होती आणि हातात एक जड साखळी धरलेली. त्या आकृतीचा चेहरा दिसत नव्हता, पण त्याच्या उपस्थितीने खोलीची हवा थरकामून गेली होती. ती आकृती काही क्षण उभी राहिली, जणू काही त्याचा आदेश देत होती ती, आणि मग एकदम गायब झाली.
त्या ठिकाणी जणू काही वायूला मिसळून गेली असावी. नीलच्या हृदयाची धडधड वाढली. तो जाणून होता की या वाड्यात काहीतरी वेगळं आणि भयानक चाललंय. तो अजूनही साक्षीदार होता त्या रात्रीच्या त्या रहस्यमय खेळाचा. सकाळी सूर्याची कोमल किरणे गावावर पडत होती. नीलने आपल्या रात्रभरच्या अनुभवांपासून मन हलकं करण्यासाठी गावातल्या एका जुन्या व्यक्तीला भेट देण्याचा निर्णय घेतला. पटवर्धन काका, ज्यांना गावातल्या कथा, इतिहास आणि रहस्यांची साठवणूक मानली जात होती, त्यांच्या घरी तो पोहोचला. काकांनी हळूच थोडकं डोळे मिटून नीलला सांगितलं, गोविंदराव इनामदार हे केवळ जमीनदार नव्हते, ते तांत्रिकही होते. त्यांनी आपल्या आत्म्याला अमरत्व मिळवण्यासाठी एका प्राचीन तांत्रिक विधीचा अवलंब केला. त्यांचा आत्मा वाड्याच्या भिंतींमध्ये अडकून राहिलाय. काकांनी पुढे सांगितलं, तेव्हा घरात एक दासी होती, सुरेखा. ती इनामदारांना विरोध करत होती. त्यांनी तिला जिवंतपणी मारलं. तिचा आत्मा देखील त्याच वाड्यात अडकलाय. या दोन आत्म्यांमुळे wada अजूनही भुताटकीत आहे. नीलच्या अंगावर शहारे आले, पण त्याने निर्धार केला, या कथा मला फक्त अफवा वाटत नाही, हे सत्य आहे आणि मी ते कॅमेऱ्यात नोंदवणार आहे. त्या क्षणी नीलच्या मनात ठसठशीत कल्पना होती. तो या वाड्याच्या गूढतेच्या खोलात जाऊन सत्य उघड करणार. नीलने ठरवलं की त्याला त्या वाड्यात शेवटची रात्र काढायची आहे. तो कॅमेरा आणि रेकॉर्डर तयार करून आत्मविश्वासाने वाड्यात परत गेला. रात्री साडेबारा वाजले होते. सगळं शांत आणि अंधारमय होतं. अचानक नीलच्या समोर असलेल्या मोठ्या आरशात एक विचित्र प्रतिबिंब उमटलं. आरशात दिसत होते गोविंदराव आणि सुरेखा. पण ते प्रतिबिंब सामान्य नव्हतं. दोघंही आरशाच्या आत जणू अडकलेले होते. जणू ते त्यांच्या जागेवर कैद होते. ते आरशातून थेट नीलकडे बघत होते. भीतीने त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. तो पलायन करण्यासाठी वाड्याच्या दरवाजाकडे धावत गेला, पण दार अचानक लॉक झाली. जणू काही wada त्याला थांबवू इच्छित होता. त्यावेळी त्याला जुन्या वहीतले मंत्र आठवले. तो घाबरून पण धाडसाने त्या मंत्राचा उच्चार जोरात करायला लागला. मंत्र संपल्यावर अचानक दार मोठ्या आवाजात उघडली. नीलने घाईघाईने पळ काढला, पण त्याला ठाऊक होतं की वाड्याचं गूढ अजूनही कायम आहे. नील वाड्यातून बाहेर आला. दुसऱ्या दिवशी त्याच्या कॅमेऱ्यातील सर्व फुटेज डिलीट झालेलं होतं. फक्त शेवटचा फोटो होता. गोविंदराव आरशात बघत आहेत. काही वेळा आपल्याला सत्य शोधण्याची किंमत फार मोठी द्यावी लागते. इनामदारांचा वाडा अजूनही उभा आहे आणि त्यात अडकलेले आत्मे अजूनही मुक्त झालेले नाहीत. गावकरी अजूनही त्या वाड्याकडे पाहत नाहीत. पण एक नवीन अफवा पसरली आहे. रात्री वाड्याच्या आरशात एक नवीन चेहरा दिसतो, एका तरुण पत्रकाराचा.
जेव्हा माणूस सत्तेच्या, अमरत्वाच्या मागे धावतो तेव्हा तो स्वतःचं आयुष्य आणि आत्मा दोन्ही गमावतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.